रायगडमधील तळा शहरातील ऐतिहासिक तळगड असलेल्या किल्ल्यावर शिवकालीन गुप्त दरवाजा शोधण्यात आला आहे. हा गुप्त दरवाजा शोधण्यासाठी दुर्गरत्न प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य यांनी विशेष मेहनत घेतली. अभ्यासकांकडून गडाची माहिती नकाशा घेत या प्रतिष्ठानच्या शिवभक्तांनी फावडे, टिकाव, पहारी हाती घेऊन हा गुप्त दरवाजा शोधून काढला आहे. हा दरवाजा शोधण्यासाठी दोन मोहिमा राबविण्यात आल्या. छत्रपती शिवाजी महाराजांनी 1648 साली तळगड आदिलशहाकडून जिंकून घेतला होता. त्यानंतर 1659 साली अफजल खानाच्या स्वारीच्या वेळी सिद्धीने या तळगडाला वेढा घातला असल्याची माहिती आहे. तळगड हा किल्ला तसा लहान, त्याचा घेर पण लहान आणि तो गड दक्षिणोत्तर असा पसरलेला आहे. या तळगडावर गुप्त दरवाजा असल्याची माहिती दुर्गरत्न प्रतिष्ठानला मिळाली. त्यानुसार सदस्यांनी अभ्यासकांची भेट घेत या गडाचा नकाशा समजून घेतला आणि त्यानंतर गडाची माहिती मिळवून गडावर एक गुप्त दरवाजा असल्याचे त्यांच्या लक्षात आले. पहिल्या मोहिमेत 15 ते 20 सदस्यांनी अर्धा मातीचा ढिगारा उपसून काढला. पुन्हा दुसऱ्या दिवशी 45 ते 50 सदस्यांनी विशेष मेहनत घेऊन चोर दरवाजा शोधून काढला. यानंतर दरवाजाचा आजूबाजूचा परिसर स्वच्छ करण्यात आला. त्यासाठी आकर्षक रांगोळी काढून फुलांच्या हाराने दरवाजा परिसर सजविण्यात आला.
छत्रपती शिवाजी महाराजांचा.
प्रतिष्ठानच्या सदस्यांनी शिवाजी महाराजांना खऱ्या अर्थानं एक आदरांजली वाहिली.